आयला लय ट्रॉफिक लागले, चला लवकर जरा. आयला गुरुदान कुठे गेला गाड्या? हाय का? हाय हाय तिकडे गुरुदान. नाही रे, हाय गुरुदान गेल्यावर कसं व्हायचं रे? हे काय पोरं सगळे हाय तर कोण नाही गेलं. चला लवकर चला, परत टाइम झाला, जायचंय आता घरी. ए जायचं ना घरी लवकर, परत गार लागतंय, मग गार लागतंय मरणाचं.
किती जाणार गावाकडे?
कोण मी?
हा.
कधी जाऊ?
तर अजून एक महिना थांबा ना.
अरे पण दुखत आहे गुरुदान माझं.
दादा, मग तिकडे गेलं तर दुसरा ड्रायव्हर काही सांगला येणार का नाही येणार?
मी देतो ना पाठवून.
चांगला ड्रायव्हर पाठवा हा.
नाही आता औषध आणलंय ना मी, त्या औषधावर जर फरक पडला तर मग नाही. हा हा पुढं लय सोडू नका आता, बस बरं का. हा हम्म.
इकडे पर्यंत आहे मोडी.
आहे ना, लांबट लावा मग. हा मग काय नाही अडचण. कारण काय होतं, पुढं जास्त सोडलं की मग काय होतं ते, हा पुढं तिथं मला त्रास होतो लय.